हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
मगाशी फोन लावला पण तुमचा व्यस्त होता.
नाही, तुमचा पण व्यस्त आला ना ताई?
हो, नाही, हा मी बोलत होते पण मी तुमचा लगेच कट झाला.
हां, मी मग कसं दुसरे येतच असतात ना ताई तेवढ्यात फोन.
हं. हो, त्या दिवशी
मग ते बिचारे जे करतात त्यांना कशाला वेटिंगला ठेवायचं असं.
तेच तेच हो ना.
हां.
ते त्या दिवशी मी तुम्हाला छोटासा अनुभव न सांगितलं का आईचा माझा, तुमच्या लक्षात नसेल ताई.
मग तो शेअर नाही झाला का?
आईची घरामध्ये आई आ
शेअर झाला ना?
हो, तुम सांगितलं मी छोटा पण नाही का. आणि त्या दिवशी मी तुम्हाला अजून एक सांगितलं तर केंद्रे दादांकडून मी सेवा घेतली होती पहा.
हं.
पाच वेळेस तारक मंत्र म्हणायचं, कालभैरव अष्टक आणि ते घोर स्तोत्र धोरण ते एक अवघड आहे म्हणून सांगताना बी ते आणि अकरा माळी जप करायचं ते सांगितलं.
अच्छा, हां. हां. हं.
तुम्ही एवढं मला म्हटलं म्हटलं ताई मी तशीच सेवा करू राहिले म्हटलं, पण तुम्ही काय म्हणे गुरुवारी तू संकल्प कर म्हणे आणि मग ती सेवा कंटिन्यू चालू कर. त्यातली त्यात मला एम सी आली, मग पाच दिवस मी स्किप केला, त्याच्यानंतर ती सेवा चालू केली.
हं.
चालतंय ना ताई संकल्प केला तरी पण?
हो, चालतं.
हो. <clears throat> ताई काय सांगू तुम्हाला, इतका छान अनुभव मला स्वामींनी दिला. आज माझी कोर्टाची तारीख होती, मी सांगितलं तर माझा मॅटर चालू आहे.
हं. नाही ताई.
आपण बोललो होतो पण थोडंच बोललो होतो, लईत लई वीस पंचवीस मिनटं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो. पाच वर्ष झाले म्हटलं माझी कोर्टाची मॅटर चालू आहे म्हटलं श्रीरामपूर कोर्टात.
हां.
त्यांनी एक रुपयासुद्धा नव्हता भरला. यस, हे जी दादांनी सेवा दिली ना,
केंद्रे दादांनी.
हा त्या आज आम्ही इतकं प्रयत्न केले, हे कागदपत्र दे ते कागदपत्र दे, खूप सगळे प्रयत्न केले. साहेब नवीन आलेले ते म्हणे तुम्ही पहिल्यापासून हे दाखल करा, मी पहिल्यापासून दाखल केलं. पण आज ना ताई काय सांगू तुम्हाला, आज असं व माझ्या वकिलांना सुद्धा वाटत नव्हतं आज असं होईल, आणि आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं तो इतकं म्हणजे आज आज पैसे भरीन.
हं.
ताई अक्षरशः ह्या सेवेने मला इतका मोठा स्वामींनी अनुभव दिला. त्यांनी फुलना फुलाची पाकळी म्हणून ताई काय सांगू तुम्हाला, त्याने आज कोर्टात साहेबांसमोर दोन हजार रुपये भरले. तशी त्याची रक्कम थकेल एक लाख. मी तुम्हाला सांगितलं ना
तुमची ती सासू आणि नणंद ते त्रास
की त्यांनी आज की
ते सासू आणि नणंद त्रास द्यायचे तेच का?
हो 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 मी सांगितलं नाही का ताई.
हां, आलं लक्षात. हां, एकाच गावात राहता तुम्ही पण ते तुम्हा तुम्ही भाड्याने राहता, एकच मुलगा आहे ना?
हो, माझा मुलगा मी हा एकच मुलगा आहे. माझ्या माझ्या सेपरेट राहते मी, शेती जमीन विकली भरपूर.
सगळं तुमचं घेऊन टाकलं त्यांनी.
हम्म माझं म्हणजे त्यांचंच होतं ते, पण मग मी पण लग्न केलं ना, माझी संमती नाही घेता परस्पर विकून टाकली.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे अगदी.
हो. आणि एक बघितली. त्यानंतर मी राहुरीच्या कोर्टात पण वाटपाचा दावा दाखल केला.
आ?
तुम्ही एवढं तर वाटपाचा दावा दाखल केला राहुरीच्या राहुरी कोर्टात, राहुरी तालुका.
अच्छा. हां.
हो. आणि तुम्ही एवढं म्हटले की प्रायव्हेट वकील नको लावू तू, सरकारी वकील कसं फी घेत नाही म्हणे, प्रायव्हेट लय वकील फी घेतात म्हणे. आपलं बोलणं झालं होतं ना एवढं.
हां, हां. ताई गावांची नावं नका घेऊ तुम्ही.
हो.
कारण शेअर करायचं आहे ना, तर गावांची नावं नका घेऊ.
नाही. बरं ठीक आहे, सॉरी.
हां.
मग आज नाही का त्याने साहेबांनी त्याला सांगितलं का तू दोन हजार रुपये कस भरले ना तू, इथून पुढे दर महिन्याला आहे ना जी राहिलेली रक्कम आहे ना ती पूर्ण कर.
हां.
मला एवढंच सांगायचं ताई, आम्ही पाच वर्षापासून एवढं प्रयत्न करतो, मी बी, माझे वकील बी आणि साहेब, हे कागद आणा ते कागद आणा पहिल्यापासून प्रोसिजर.
हां. हां, हां. हो, तुम्ही बोलल्या मी आता थकून गेली म्हणे सगळ्या सेवा करून असं बोलल्या होत्या ना?
हो हो हो.
हां, आलं माझ्या लक्षात.
आणि आणि तुम्ही म्हटले, मी म्हटलं माझं ते पाठ नाही, ते स्तोत्र दुसरं दत्ताचं घोरष्ट स्तोत्र धरून ते पाठ नाही. तुम्ही कमी एवढं म्हटले ताई मोबाईलवर ऐकलं चालेल का? तुम्ही हो चालेल म्हणे, चालतं चालतं, काही हरकत नाही.
मग चालतं. हो.
काय आणि तुमचा माझा फोन का अजून चार पाच दिवस नसून झाले आणि आज इतके दिवस वर्षापासून प्रयत्न अडकलेले पैसे होते ताई, काय सांगू, स्वामींना ह्या सेवेने आज ते पैसे फुलना फुलाची पाकळी म्हणून आज आमच्या हातात पडली.
हं. अरे वाह!
काय सांगू, दुपारपासून मला तुम्हाला फोन लावायचा, पण म्हटलं आपणच कामात आहे, ताई पण कामात असून आपण कोर्टात आहे आणि घरी.
नाही आज फारच कामात होती ताई.
हो.
कमिशनर फार कठीण आलेत आमच्याकडे.
<laughs> आणि
म्हणजे ते आमचं कल्याणचं हॉस्पिटल आहे इथे नगरपालिकेचं.
हो हो
त्या ते नवीन आले ना कमिशनर.
हो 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 हो
गोयल म्हणून आहेत ते, अभिनव गोयल नाव आहे त्यांचं.
हां हो हो
ताई ते इतक्या साध्या रूपात त्या हॉस्पिटलमध्ये गेले. आता मला सांगा सरकारी हॉस्पिटलमध्ये खूप गरजू असेल तोच जातो ना, की ज्याच्याकडे खरंच काही नाहीये.
हो हो. खरंच काहीच नाही.
हं.
हा म्हणजे तो एकदम निराधार आहे.
मग त्या लोकांना नोकऱ्या लागतायत, तर त्यांनी त्याची जाणीव ठेवली पाहिजे, किंमत ठेवली पाहिजे ना या लोकांनी.
हो ना, हो, हा हा.
तर ताई ते ना एकदम साध्या वेशात गेले. आता त्यांच्या मागे तर केवढा पोलिसांचा ताफा असतो नेहमी, केवढी गँग असते, अ, पोलीस, गाड्या, सगळी सिक्युरिटी.
हो हो. हा ती सिक्युरिटी. हो.
पण ताई ते इतक्या साध्या वेशात गेले, रांगेत उभे राहिले, केस पेपर काढला.
हा. <laughs> हो
मग तो केस पेपर काढल्यामुळे त्यांना अ, असा अ अनोळखी समजूनच लोकं हे करतात ना, आहे या माणसाचा केस पेपर.
हो हो
ते वरच्या मजल्यावर इकडून-तिकडून सगळीकडनं फिरून आले आणि परत डॉक्टरांच्या इथे रांगेत उभे राहिले.
हा हा हो
तिथे उभं राहावं लागतं ना रांगेत डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्यायला.
हो हा हो हो. हं
तर तिथे उभे राहिले ते आणि एक अशी गरीब बाई हो प्रेग्नंट होती.
हं.
तिला इतक्या वेदना आणि त्रास होत होता आणि यांचं नर्स आणि त्या डॉक्टरांचं नुसतं हसणं खिदळणं चालू होतं.
हो. बापरे.
हां.
हो.
आणि ताई त्यांनी काय केलं?
हां.
पाच दहा मिनिटं काहीतरी बघितलं असेल, सगळी व्हिडिओ शूटिंग काढायला लावली काढली असेल किंवा काहीतरी केलं असेल एखाद्या गरीब मुलाला सांगून.
हा मोबाईलमध्ये, हा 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 मोबाईलमध्ये.
हं. सगळं, सगळं केलं आणि त्यांची शूटिंग पण करणार अजून कोणीतरी होताच अजून एक.
हं.
आणि ऑन the spot सगळ्यांना सस्पेंड करून टाकलं.
अरे बापरे!
<laughs> असे जर सगळे वागले ताई, किती आपलं ज जीवन सगळ्यांचं सुखी होईल सांगा.
अयो. हा. म्हणजे ताई ते म्हणजे ते असं जो त्यांचा ओरिजिनल पोशाख आहे त्यामध्ये नाही आले ते. ते साधे सिंपलमध्ये आले म्हणजे स समोरच्या हा.
नाही, नाही, नाही. एकदम साधे आणि तीस बत्तीस वर्षाचा मुलगा आहे फक्त.
आणि पहा आणि त्याला म्हणजे त्याला पाहायचं होतं इथं इथं म्हणजे परि सिच्युएशन कशी आहे.
काय कल्याणमधली काय अवस्था आहे बा.
काय हा आणि त्यांना स्वामींनी काहीतरी म्हणजे बुद्धी दिली असेल सद्बुद्धी.
हं. हो, तिचं काय तिची बिचारीची काहीतरी स्वामींची सेवा असेल तिची, म्हणून त्या बाळाची पण पुण्याई आणि ऑन the spot suspend केले ना.
हो. हा काहीतरी.
आता एवढा दवाखाना छान चालतोय, विचारू नका.
हा किती जण होते ताई ते?
ते कितीतरी पाच सहा जण का जास्त होते काय माहिती, एवढं नाही माहिती.
वा.
आणि मग अ, ते तर झालं, ते आले आम्हाला हे माहिती आहे की नवीन आयुक्त आले, पण कोणाला चेहरा माहिती असतो.
वा.
आणि असेच आमच्या शाळेत पण आले.
हो ना. <chuckles>
कारण कल्याणमधली आमची शाळा फेमस आहे खूप चांगली म्हणून असं.
हो हो हो.
आणि परीक्षा चालू होती.
तुम्ही कल्याणचे आहे का?
हो, मुंबई कल्याण.
हा हा.
हो.
बापरे.
आणि माझ्या शाळेत आले आणि आमच्या शाळेत कधीच शिक्षक दारा ह्या दारात त्या दारात उभं राहून गप्पा मारणार नाही.
हो.
मी सुरुवातीपासूनच ती सवय लावली की नाही गप्पा मारायच्या असं.
नाही. हो.
हां, आपला वर्ग भला आणि आपण भला असंच आहे आमच्या शाळेमध्ये.
आपण म्हणजे तुम्ही मॅडम आहे का ताई, टीचर आहे का?
हो.
हो का? आणखी म्हणजे अ, श कितवी ते कितवी शिकता?
ताई मी इन्चार्ज आहे तिथे सगळं बघते.
असं का? हो हो हो.
हं, हं. आणि त्यामुळे मग मी शिक्षकांना पण सांगताना ते सांगते, ते गरीब बिचारे त्यांची परिस्थिती नाही म्हणून ते इथे शिकतायत. तर त्यांना आपण दिलंच पाहिजे.
हो.
पण ना आमच्या शिक्षकांना सांगायची गरजच नाही ते.
हो.
कसं आहे, दहा चांगले असले ना, त्यात एक बेकार असेल ना, वाईट कामं करणारा, त्याला पण चांगलंच वागावं लागतं.
हो. बरोबर आहे.
हो की नाही? तर आले आमच्या शाळेत अचानक आणि बाबा जो तो वर्गामध्ये होता त्यामुळे काही प्रश्नच नाही.
हो. हो.
पण अ, परीक्षा चालू होती आणि त्या काहीतरी खुणा करायच्या असतात, कोण कुठला मुलगा कुठल्या लेव्हलला काय आणि जशा खुणा केल्या तसे तसं त्या त्या मुलाला बोलावलं, की खरंच याला इथपर्यंतच येतं का अजून कमी येतं आणि यांनी खोटा रिझल्ट दाखवलाय.
हो. हो. हो हो हो. <clears throat> हं. हं.
असं एक-एक वर्गात त्यांनी अर्धा तास, कुठे वीस मिनिटं असं केलं.
बापरे!
हां. आणि मग आता मी तिथे होती इन्चार्ज. मी काय केलं मागून मोबाईलने व्हिडिओ शूटिंग करत होती सगळी.
<chuckles> <laughs> गपचीप.
<laughs> हां. नाही गपचूप म्हणजे त्यांना तर ते दिसतच आहे, की अ, इथल्या ह्या मॅडम आहेत आता.
हा. हो हो हो
मग अ, मी व्हिडिओ शूटिंग सगळी केली त्यांची ए टू झेड त्यांचा तो पोलिसांचा थापा, इतका ताफा होता.
हो
नंतर चार पाच गाड्या त्या पांढऱ्या-पांढऱ्या.
हो.
पण स्वामींची कृपा आम माझ्या शाळेतला शिक्षक एकही सापडला नाही.
नाही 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 कसं काय सापडन.
हां, म्हणजे आपण कायम चांगलं राहिलं ना ताई, स्वामींना का अडकवायचं सारखं, त्यांना संकटात का टाकायचं की वाचवा, वाचवा.
हो.
आपण पण चांगलं वागलं पाहिजे ना?
तेच ना मग आपण
हं, आपण कायम चांगलं वागलं ना, की त्याचं कधी ना कधी फळ मिळतं.
फळं भेटतं आणि फायदा आपला होतो ना हो ताई, नाही का?
हां.
तेच ना.
असं.
हा ना.
असं सुंदर अनुभव आहे माझा तो पण आलेला परवाच्या दिवशी.
हो. तुम्हाला खूप छान अनुभव आला ताई.
<chuckles>
काय सांगू ताई, पाच वर्षासाठी आम्ही इतकं नको नकोशी झालो.
हो, त्या दिवशी तुम्ही किती एकदम रडवेल्या होऊन गेल्या.
मी फार
मला पण माहीत होतं, वाटत होतं.
हा हा हो ना.
म्हणून मी तुम्हाला म्हटलं ताई कधी पण सेवा करा. म्हणजे आता तर आम्हाला मी तर काही कुठला संकल्प सोडलेला नाही, पण रोजचं जसं जमेल तसं करते.
हो हो
पण आता तुमचं कसं फारच अडलेलं होतं ना, म्हणून तुम्हाला म्हटलं ताई संकल्प सोडून करा.
हो
लगेच चार पाच दिवसात आला ना तुम्हाला अनुभव?
हो ना. हो लगेच. आणि ताई, आणि माझी सेवा सुरुवात करून सात आठ दिवस झाले आधी, म्हणजे ती तशीच सेवा करायची मी, म्हणजे मी स्वामी महिने कसले आले ताई, दोन किती एक आठवडाभरच तर चालू केली ती सेवा म्हणजे
किती महिने गेली होती आधी? नाही त्याच्या आधी त्याच्या आधी संकल्प करायच्या आधी.
अं, काहीच नाही, महिने काहीच नाही, फक्त सहा दिवसापूर्वी चालू केली ती अशी सहज.
मग तरी तुम्ही मला बोलला की मी कंटाळून गेली आहे एवढं करून मी हे.
नाही, ती दुसरी सेवा ताई, ती दुसरी सेवा केलेली आहे भरपूर. मी पारायण केले, अनुष्ठान केले, भरपूर.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हा हा ते भरपूर सेवा, भरपूर पारायण, अनुष्ठान, माझं तारक मंत्राचे अनुष्ठान भरपूर, ते सेवा भरपूर केल्या, पण मला अनुभव नाही आला.
हां.
पण केंद्रे दादांनी ही जी सेवा, ते एवढे बोलले ना एकदम फास्टमध्ये मला म्हणे तुझं काय मॅटर आहे तू सांग, कोर्टात चालू आहे का?
हां.
म्हटलं हो. काय आहे, कुठून बोलती, काय बोलती सांग, असं थोडंसं फास्टमध्ये बोलले, रागावले आणि बोलले मला.
<chuckles> <laughs> हं.
म्हणे तू सो तुला सोडचिठ्ठी घ्यायची, मग तिची केस तू दाखल केलेली का? हो म्हटलं दादा, हो हो, बास बास, हे सेवा कर. लगेच फोन ठेवून दिला दादांनी परत.
हां, मग दुसरं त्यांना ना तेवढ्या ह्याच्यामध्ये प पंचवीस पन्नास फोन येऊन जातात ताई.
<clears throat> हो. आणि मग मी तुम्हाला काय म्हटलं, मग तुम्ही काय म्हटल्या ताई, तुम्ही आता जरी सेवा चालू केलेली ना चालू राहू द्या, फक्त गुरुवारी स्वामींचा वार राहतो ना, गुरुवारी महाराजांचा संकल्प करा आणि तिथून सेवा चालू करा.
हं. संकल्प. हां, हां.
ते संकल्प केला गुरुवारी, गुरुवार शुक्रवार अशी न तीनच दिवसात मला अनुभव आला ताई. काय सांगू तुम्हाला.
बघा किती किती छान.
पाच ताई
ताई अजून छान-छान तुम्हाला अनुभव ना इतके शरण येतील ना तुम्हाला.
हो ताई नाही नाही ताई, आत्ता आज बाजार होता आमचा शनिवारचा आमच्या गावचा, आत्ता आमच्या दारातून गेली ताई, बोलू शकत नाही मी इतकी, तुम्हाला माझ्यासमोर स्वामी महाराज सुद्धा ऐकू राहिले, इतकी घाण बोलून गेली, तिला माहीत झालं असं पोटगी भेटू, हा हा पोटगी भेटू राहिली आणि आज पोटगी भेटली, आज पैसे भेटले, हिला चांगलंच हे असंच आहे तसंच आहे, छा घाण घाण शावा देत होते.
इतकं सासू तुमची घाण बोलते ना. हां. हां. हं. आता? हं.
त्यांचं माझं जमणार नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, मला एवढं मिटून सोडचिठ्ठी घ्यायची आहे आणि इथंच घर बांधायचं माझ्या मुलाला आणि मला इथंच राहायचं आमच्या भावबंधात, आमच्या भावकीमध्ये.
हं. हं.
पण तिचं तिचं ते वागणं ते देव पाहून घेईन. पण स्वामींनी मला तिसऱ्याच दिवशी अनुभव असा भयान अनुभव दिला.
अनुभव दिला.
पाच वर्षापासून आम्ही झटून राहिलो, मॅडम बदलले, हाय कोर्टातले जज मॅडम त्या बदलल्या, आता नवीन आले ते पण, ते म्हणे नाही तुम्ही हे कागदपत्र करा ते कागदपत्र, आता सगळं दाखल केलं होतं, काय राहिलं तर शेवटी डोक्याला हात लावला वकिलांनी, म्हणे आता काय करा.
हां.
म्हटलं सर तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि मी नाही घेत, म्हटलं सगळं स्वामींवर सोडून देऊ. आणि जसं मी संकल्प केला, तुम्ही सांगितलं ना गुरुवारी, आज तिसऱ्या दिवशी, आज शनिवार, आज तारीख होती माझी, काय आम्हाला असं सर म्हटले जाऊ दे आपला बिबा तरी कुठं तरी फुटला, म्हणजे हे झाला आम्हाला.
हां, हां. हां. <laughs> आणि तो अ, तुम्हाला मी हे पण बोलले होते मला वाटतं, की प्रायव्हेट वकील करू नका, सरकारी वकील करा.
हा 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 हो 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 तेच मी मग सांगितलं ना तुम्हाला, प्रायव्हेट वकील काय करता म्हणे फी जादा घेते, सरकारी वकील म्हणजे फी घेत नसते ते, एवढं आपलं बोलणं झालं एवढं.
नाही. हां, हां.
आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला मी तुम्हाला हे पण सांगितलं ताई, मी खूप कंटाळले, सेवा तर सेवा करते, सेवेचं मी कंटाळले नाही.
हो, त्या दिवशी मला फार वाईट वाटलं हो.
हो ना, नाही मी मी काय म्हणते अजून मी महाराजांना म्हणते तुम्ही जेवढी परीक्षा पाहिजे तेवढी पहा, फक्त कणी माझ्यावर काही संकट येऊ नका देऊ आणि माझ्यासोबत कोणी नाही, मला आधार नाही कोणाचा, आहे माझा भाऊ आहे, आई आहे, पण ते थोडीशी
हं. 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 बरं. लांब आणि ना ताई.
हा, आणि ते कोण सारखं सारखं कोणी येत नाही ना, तेवढं पुरतं येतं.
नाही, कोणी येत नाही. खरं बोललात तुम्ही.
हो, आणि फोनवर काय तेवढं सांत्वन करणार, आपल्या संग जाऊ देऊ, तू त्यांच्यात लक्ष नको देऊ, आपलं आपलं चांगलं राहायचं, आपल्या मुलाचं मुलाकडे फोकस करायचं, एवढं ते सांगणार आहे.
हं. हां.
पण असं भांडणाचा मॅटरमध्ये, आणि मी ताई काय सांगू तुम्हाला, इतकी शांत आहे ना, कुणाचं किती घाण बोलू ती बाई, आपण स्वामींचं करतो का आपल्या इथे शितोडा उडवून घ्यायचा त्या घाण बाईचा, आपल्याला एवढं लांब व्हायचं त्यांच्यापासून, तेव्हा व्हायचं, पण आपल्या मुलाला कसं घडवायचं.
हं. हां.
आता पहिलीला आहे तो, पहिलीत बसला तो आता लहानाचे, पण इतका आणि
हां. त्याला खूप छान घडवा ताई. त्याला रोज तारक मंत्र ऐकवा.
हो त्याला ताई ते हे नाही का ते गोरस तो तुम्ही म्हणतीच हा ते ना ताई, ते आता मधी आता मी ते फोनमध्ये लावते, त्याचं ते पाठ झालं, ते माझं पाठ नाही पण त्याचं पाठ झालं ते.
घोरष्टक घोरचं. अरे वाह! बघा ताई, मुलं जरी खेळत असतील, लहान आहेत ना ते, पण त्यांचे कान, डोळे इतके पाच ते सात वयापर्यंत ॲक्टिव्ह असतात ना, त्या वयामध्ये सगळं त्यांना म्हणजे बोलता जरी नाही आलं ना, तरी ते घेत असतात सगळं.
हा ना. हो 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 ताई. हं. ताई तोडकं मोडकं पण हवा शब्दाला शब्दा उच्चारण बरोबर तेच थोडं कसं का होईना म्हणतो, पण मी त्याला एवढं म्हटलं का रे तुला तुम्हाला मला जमाना पण ते तुला येऊ राहिलं.
वाह! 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 हं.
आणि निश्चय तारक मंत्र पण येतो तोडका मोडका कसं तरी म्हणतो पण म्हणतो.
हं.
पण ताई त्याला एवढा अवघड त्याला त्याला ते येऊ राहिलं पण मला येणं मला विशेष वाटलं.
<chuckles> <laughs>
पण काय सांगू ताई, मी इतकी आज आनंदात ना, पण म्हटलं मी हो ते
किती खुश आहे तुम्ही. मला मी स्वामींना आधी नमस्कार करते, असे सगळे सेवेकरी आपले सुखी होऊ देत.
हो ताई, आणि मी सेवा तशीच करीत होती, मी स्वार्थी भावनेने सेवा करीत होती. महाराजांना म्हटलं तुम्ही जोपर्यंत अनुभव देत नाही ना तोपर्यंत मी सेवा चालूच ठेवणार होती. पण त्याच्यानंतर सहज तुमचा युट्यूबला नंबर पाहिला, म्हटलं चला ह्यो नंबर आपण लावून पाहू लागतो का नाही.
हं. हं.
मग तुम्हाला सांगितलं, तुम्ही म्हणे जरी तुमची आता तुम्ही सेवा केली ना तशी चालू ठेवा, फक्त गुरुवारच्या दिवशी संकल्प करा.
हां.
आणि गुरुवार गेला, शुक्रवार गेला, शनिवारी आम्हाला असं वाटलं नव्हतं. चार पाच वर्ष होत आले आमचे झाले ते.
हो ना. आणि ना मुलाला सगळे स्तोत्र पाठ करून घ्या हां ताई. शाळेचा अभ्यास तर घ्यायचाच, पण हे स्तोत्रांनी काय होतं अ, म्हणजे तो ऐकता-ऐकता बोलायला पण लागेल तो चांगले, पण ना अ, जीभ स्पष्ट बोलायला लागते.
हो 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 घे हो. हम्म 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 हम्म
म्हणजे कधी वळत नाही.
हम्म हम्म.
नंतर ते आ म्हातारा होईपर्यंत त्याला ते पाठ राहील ताई.
हो आणि ते काही ते कालभैरव अष्टक थोडं मोठे ना, ते येतं बरं का, ते तर आहे मला थोडं थोडं पाठ झालं.
हं. हां.
तर ते सारखं पहिलं सुरुवातीला नवीन होते त्यावेळेस मला जमत नव्हतं. आता ते सारखं वाचून वाचून पाहून ते बरोबर पाठ झालं माझं.
हं.
तारक मंत्र असं पाठच आहे. आणि हे त्याला येतं म्हटले, मला इतका आनंद झाला.
हं.
की तोडका करीत असतो म्हणतो कशी का होईना, पण मला आज काय सांगू ताई, इतका आनंद.
<chuckles> <chuckles> हं, खूप छान ताई, मी शेअर करते हां.
पहिला मी आईला फोन केला. आई हो हो खरंच हो
आणि रोज त्याला ना दोन तुळशीचे पानं खायची सवय लावा सकाळी धुवून खायची, तुम्ही पण खात जा.
हो बरं बरं चालेल.
हां.
हो हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां.
हो हो.
हं.